मला वाटतं की या देशानं या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदीजींना पुन्हा एकदा या देशाचं नेतृत्व सोपवायचा निर्णय घेतलाय आणि त्याच प्रत्यंतर आज खारघरमधल्या या सभेच्या माध्यमातून पाहायला मिळतंय आज राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी या ठिकाणी आले आणि ज्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला सर्वांना ऊर्जा दिली आहे आणि जोमानं आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून आणखीन नीट घेण्यासाठी सज्ज होऊ आणि तेरा तारखेला होणाऱ्या मतदानाच्या माध्यमातून इथला प्रत्येक मतदार हा मतपेटीपर्यंत जाऊन आणि आप्पा बार मतदान करताना मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी तो सज्ज आहे याची कल्पना आजच्या सभेच्या माध्यमातून आलेली या पनवेल उरण तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये ज्यांनी या परिसरामधल्या भूमिपुत्रांसाठी प्रकल्पग्रस्तांसाठी आपलं रक्त आठवलं रक्त सांडलं या दिभा पाटील साहेबांचं नाव या विमानतळात द्यावं याच्यासाठी या भूमिपुत्रांनी संघर्ष केलेला आहे एक स्थिती होती अशी की अनेक अंगावरती घेऊन ही कार्यकर्ते बदत नव्हते सरकार मागे हटत सुदैवानं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाचं आल, सरकार आलं सरकारनं निर्णय घेतला विधानसभा विधान परिषदेमध्ये तो पास केला आणि आता तो निर्णय केंद्र सरकारच्या कडे राज्य सरकारनं पाठवलेला आहे लवकरच राज्य केंद्र सरकार सर्व प्रक्रिया पूर्ण करेल विमानतळावरून उड्डाण भरायच्या आधी हे नामकरण पूर्ण झालेले असेल अशी ग्वाही आज खुद्द देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली आपांनी या दृष्टिकोनातून परिश्रम घ्यायचं साठी जे जे आवश्यक आहे ती पूर्तता करण्यासाठी मान्य केलेलं आहे आम्हाला खात्री आहे की याचा आनंद प्रकल्प प्रकल्पग्रस्तांना भूमिपुत्रांना निश्चितपणानं आहे आणि ही सारी मंडळी माननीय रामशेठ ठाकूर साहेबांचा वारसा राजकीय क्षेत्रामध्ये आम्ही सारी मंडळी कार्यकर्ते म्हणून चालवतो आणि त्यांनी कामाची जी शैली आम्हाला घालून दिली त्याच्या आधारे काम करतो त्यामुळे अनेक लोक जोडता आलेले आहेत आमचं सुदैव आहे की भारतीय जनता पार्टीचं आजचं नेतृत्व जागतिक स्तरावरती मान्यता पावलेलं आहे नरेंद्र मोदींच्या रूपानं ते चालू असलेलं काम आज राज्याचे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी बळकट होती आहे केंद्र सरकारचे राज्य सरकारचे कितीतरी निर्णय लोकाभिमुख आहेत हे गेल्या पाच वर्षामध्ये प्रामुख्यानं आम्ही लोकांच्याकडे घेऊन गेलेलो ला। आहोत प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत आम्ही ते निर्णय पोहोचवलेत लाभार्थ्यांना लाभ मिळतोय का याची खात्री करून घेतली आहे त्यामुळे या परिसरामध्ये केवळ निवडणुकीपुरतं काम करणारे पक्ष आहेत आणि आम्ही तीनशे पासष्ट दिवस सर्व काळ काम करणारी मंडळी आहेत भारतीय जनता पार्टीच्या जशी आम्हाला शिकवण आहे आणि म्हणून देवेंद्रजींना जे आमचं कौतुक केलं त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो पण त्यांनीच घालून दिलेला वसा आहे त्यांच्याकडे पाहिलं मोदीजींच्याकडे पाहिलं की आपले कष्ट कमी वाटतात अधिक जोमानं कष्ट करायची इच्छा उर्मी आमच्या मनामध्ये निर्माण होते असं नेतृत्व मिळणं बावन कशी सोन्याचं नेतृत्व मिळणं हे आमचं भाग्य आहे आणि म्हणूनच आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांचा प्रतिसाद मिळावा याच्यासाठी कार्यकर्ते म्हणून आम्ही प्रयत्न करतो असं आहे की चारशे तो संविधान वाचावं याच्यासाठी मागतायत आज काँग्रेस पक्षानं आपला अजेंडा जाहीर केला आणि त्या अजेंड्यामध्ये ते केवळ तुष्टीकरणाच्या आधारावरती लांबील चलनाच्या आधारावरती मतं मिळवायचा प्रयत्न करतायत आणि कधी कोणी एकेकाळी कम्युनिस्ट पक्ष ज्या पद्धतीनं देशामधल्या सर्व संपत्तीच समान वाटपाची गोष्ट करत होते विचार करा या देशातला तरुण आहे या देशातला कष्टकरी समाज आहे या देशातला शेतकरी समाज आहे काही त्यांच्या पिढ्यांनी त्यांच्यासाठी कष्ट उपस्थित त्याच्यातून जे उभं केलं घाम गाळून रक्त आठवून त्यांनी जे उभं केलं ते ज्यांनी रक्त आटवलं नाही ज्यांनी घाम गाळला नाही त्यांना द्यायला या देशामधली जनता कशी तयार होईल आणि म्हणूनच या ठिकाणी काँग्रेस पक्ष या देशामधली घटना ज्यांना ज्या वेळेला त्यांच्या हातात सत्ता होती त्यावेळेला बदलत होती घटना दुरुस्ती या देशामध्ये किती वेळा झाल्या त्याच्यामधल्या शंभरच्या आसपास या काँग्रेसनं केलेल्या आहेत आणि लोकांच्या हिताच्या या भाजपच्या नेतृत्वाच्या सरकारनं केलेल्या आहेत आणि ज्यामुळे मोदीजी त्या देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेला काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम म्हटलं तर काश्मीरचा विकास होतो तीन तलाक सरकार निर्णय घेतला गेला तर त्याचा देशामधल्या मुस्लिम महिलांना फायदा होतोय मला असं वाटतं की देशातल्या जनतेची दिशाभूल करण्यासाठी हा आरोप मोदीजींच्या वरती केला जातोय एनडीए च्या सरकार वरती केला जातोय पण खऱ्या अर्थानं देशामधल्या जनतेचे संरक्षक मोदीजी आहेत आणि त्यामुळे त्यांनी विचार मांडला रामनाथ कोविंद जी मागासवर्गीय समाजातले आहेत राष्ट्रपती झाले पाहिजेत त्यांनी विचार मांडला द्रौपदी मुर्मूजी आदिवासी समाजातले आहेत राष्ट्रपती झाल्या पाहिजेत विचार करूया या देशामध्ये घटनेचं संरक्षण करण्याची जिद्द मनामध्ये असेल तरच ना मोदीजी या देशामधले सबका साथ सबका विकास हे सूत्र बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी मांडलेली घटना याच्यासाठी या ठिकाणी या प्रयत्न मोदीजींनी केले हे देशातल्या जनतेच्या लक्षात आहे केवळ एक हाकारी कोणीतरी विरोधी पक्ष करतय कोणी केवळ एक हकाळी ज्याला या देशामधल्या विरोधी पक्षाला या ठिकाणी मोठं करायचंय ते लोक करतायत सर्वसामान्य जनतेचा मोदीजींवर विश्वास आहे आजच्या सभेनं सुद्धा ते सिद्ध केलेलं आहे ही निवडणूक तेरा मेला आहे तेरा मेला म्हणजे मतदान पुढच्या सोमवारी आहे पुण्याचे दिवस आहेत त्यामुळे या निवडणुकीच्या माध्यमातून मतदानासाठी मतदारांकडं सर्व माहितीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते केवळ भाजपचे नाही आमचे ठाकूर साहेबांचं नेतृत्व आम्ही मान्य करतो सर्व कार्यकर्ते त्यांचा आदर करतात आहेत त्यामुळे महायुतीमधले भाजप शिवसेना आर पी आय मनसे राष्ट्रवादी ये याबरोबरना सर्व घटक रासप सर्व घटक हे आपा बारणींच्यासाठी फिरतायत प्रचाराच्या प्रत्येक घरोघरी दोन फिर्या पूर्ण झाल्या आहेत आता स्लिपांचं वाटप उद्यापासून अनेक ठिकाणी सुरू होणार आहे काही ठिकाणी ते सुरू झालेलं आहे मतदारांपर्यंत आम्ही पोहोचतोय मतदारांपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार सुद्धा या ठिकाणी प्रभावीपणा नव्हतोय पण मतदारानं मतपेटीपर्यंत मतदा जाण्याची आवश्यकता आहे मतदारानं आपला कौल पुढच्या पाच वर्षासाठी या देशाचं नेतृत्व कोणाला द्यायचं हा मतपेटीच्या माध्यमातून व्यक्त करायचं आहे त्यासाठी त्या मतदाराला मतपेटीपर्यंत जावं लागेल पंच्याऐंशी वर्षाच्या वरच्या लोकांना घरच्या घरी मतदान करताची व्यवस्था निवडणूक आयोगानं केली ठिकाणी ज्या मतदानाच्या व्यवस्था केल्यात त्याच्यामध्ये स्लिपांचं वाटप निवडणूक आयोग जास्त मोठ्या प्रमाणात करत आहे निवडणूक आयोगानं किंवा प्रशासकीय यंत्रणेनं कुठेही पजला मजला चढून जावा लागू नये याची व्यवस्था केलेली आहे लोकांना उन्हात उभं राहावं लागू नये यासाठी मंडप ते घालणार आहेत तिथं रांग असेल त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणार आहेत मला असं वाटतं की शासन पूर्ण व्यवस्था करते मतदारांची जबाबदारी आहे की आपल्याला ज्या स्लिपातील त्याच्या आधारे मतदान केंद्र कुठे माहिती द्यावी आणि आपल्या घरामध्ये काल नीटच्या परीक्षा झाल्या लोक आदल्या दिवशी जाऊन सेंटर बघून आले सीईडीच्या परीक्षा होतात लोक आदल्या दिवशी जाऊन सेंटर बघून येतात आता पुढच्या पाच वर्षाची परीक्षा परीक्षा आपल्याला कोणाच्या हातात नेते तर तेही मतदान केंद्र कुठे पाहून घ्या आत्ताच मध्ये पाहून द्या आमचे कार्यकर्ते तुमच्यापर्यंत पोहोचतात अनेक ठिकाणी सोसायटीचे चेअरमन सेक्रेटरी सांगतात स्लिप आमच्या हातामध्ये द्या आम्ही जाऊन वाटू अशा पद्धतीने तुम्ही जर मतदारांना या ठिकाणी जर लांब ठेवाल तर त्याची परिणती कुठंतरी मतदान कमी होण्यामध्ये होईल मी मीडियाच्या माध्यमातून या सगळ्या मतदारांना आवाहन करेल या सर्व ज्या हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन सेक्रेटरी त्यांना आवाहन करेल मतदाराला त्याचं मतदान कुठे जाणून घेतं आलं पाहिजे त्याच्यापर्यंत आम्ही पोहोचतोय आम्हाला तिथं लोकांकडे पोहोचू दिलं पाहिजे आम्ही फक्त मतदानासाठी तुमच्याकडे येत नाही तुमच्या अडचणी जाणून घेण्यासाठी सुद्धा येतो समस्या सोडवण्यासाठी सुद्धा आम्ही पुढाकार घेतो तर प्रत्येक मतदाराला त्याचं मतदान कुठं याची माहिती घेता आली पाहिजे मतदानाला जात असताना आवश्यक ते प्रूफ्स आहेत मग इलेक्शन वोटर आय डी असेल आधार कार्ड असेल वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रूफला मान्यता दिली आहे आपण वेबसाईटवरती जाऊन निवडणूक आयोगाच्या याची माहिती घेऊ शकतो एकदा मतदानाला गेलात की मतदान करून बाहेर या आणि शक्यतो सकाळच्या पुढे मध्ये सर्व मतदान करून घ्या म्हणजे नंतर आपण आपल्या कुठल्याही कामाला जायला मोकळे व्हाल जास्तीत जास्त मतदान करा आपल्याला हवं त्या उमेदवाराला मतदान करा पण मतदान जरूर करा असं आवाहन आपल्या सर्वांच्या माध्यमातून करेल या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना के केलेलं का। काम हे सगळ्यांच्या डोळ्यापुढं आहे त्यांना पुन्हा एकदा जर पीएम बनवायचं आहे तर आप्पा बावडेंना एमपी बनवा अशी आमच्या सगळ्यांची आग्रहाची विनंती आहे